दलित उद्धारक, महाप्रज्ञावंत, प्रज्ञासूर्य, भारताच्या राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार, क्रांतिसूर्य, महानायक, अर्थशास्त्री तज्ज्ञ, महान इतिहासकार, ज्ञानाचे प्रतीक, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य, प्रकांड पंडित, भाषा प्रभू, दलितांचे कैवारी, ज्ञानसम्राट, विद्वान, कायदे पंडित, संविधान निर्माते, जगविख्यात the great Indian doctor B R Ambedkar यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करून मी आपणाला जे शब्द सांगतोय ते शब्द जर आपण आकलन केले तर नक्कीच आपण आपल्या आयुष्यामध्ये कधीही अपयश होणार नाही. तर मित्र हो, लक्ष देऊन ऐका आणि आपले जीवन उज्ज्वल बनवा. काही महत्त्वाचे prernadai Vichar. आकाशातील ग्रहतारे जर माझे भविष्य ठरवणार असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? आपल्याला कमीपणा वाटेल, लाज वाटेल अशा पोशाख करू नका. तुमचा पोशाख तुम्ही सुंदरता आणि तुमची इज्जत दोन्हीही वाढवेल. अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवा. मी नदीच्या प्रवाहाला वळवणारा भक्कम दगडासारखा आहे. माणूस धर्माकरिता नाही तर धर्म माणसाकरिता आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तुम्ही वाघासारखे बना म्हणजे तुमच्या वाट्याला कोणीही जाणार नाही. वाघ बनून जगा. माणसाला आपल्या दारिद्र्याची, आपल्या गरिबीची लाज वाटता कामा नये. लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची. शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा चार दिवस सिंहासारखे जगा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे जातील त्या दिवशी माझ्या देशाची महाशक्ती बनवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. ग्रंथ हेच गुरु. वाचाल तर वाचाल. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेच पाहिजे. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही. जो मनुष्य मरणाला भीतो तो अगोदरच मेलेला असतो. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्या अंगी येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बन बनलंच पाहिजे. अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो.
जी माणसे पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात आणि जी माणसे डोक्याने त्यांच्या बुद्धीने चालतात ती माणसे निश्चितच त्यांचे ध्येय गाठतात. एखादा खरा प्रियकर ज्याप्रमाणे आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो त्याचप्रमाणे मी माझ्या पुस्तकावर प्रेम करतो. स्वतःची लायकी तुम्ही विद्यार्थी असतानाच वाढवा. जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयांची भाकरी आणि एक रुपयांचे पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगण्यास मदत करते आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं ते शिकवते. संविधान किती चांगले असले तरी तो राबवण्याची जबाबदारी ज्याच्यावर आहे ते जर प्रामाणिक नसतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी मला वाटेल की संविधानाचा दुरुपयोग केला जात आहे त्या दिवशी मी ते जाळून टाकीन. फक्त वही आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे तर बुद्धीला सत्याकडे, मानवतेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजेच शिक्षण आहे. जसा माणूस उपासमारीने अशक्त होतो तसा तो शिक्षणाअभावी जिवंतपणे दुसऱ्याला गुलाम होतो. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर व भीषण आहे. जगामध्ये जगामध्ये स्वाभिमानाने जगायला शिका. या जगात काहीही करून जगलेच पाहिजे अशी महत्त्वाकांक्षा सदैव तुमच्याकडे असलीच पाहिजे. लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात. नशिबावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवा. अग्नीतून गेल्याशिवाय माणसाला शुद्धी होत नाही. काम लवकर करायचे असेल तर मुहूर्त पाहण्याची वेळ घालवू नका. प्रत्येक पावलावर स्वतःच्या ज्ञानात भर टाकणे यापेक्षा अधिक दुसरे सुख काय असू शकते? शिक्षण ही पवित्र संस्था आहे. शाळेत मने संस्कृत होतात. शाळा म्हणजे नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र आहे. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्याच्यातील सद्गुण शोधावे. ज्यांच्या अंगी धैर्य नाही तो पुढारी होऊ शकत नाही. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. मोठ्या गोष्टीचे बेताकत वेळ घालवण्यापेक्षा छोट्या गोष्टी सुरुवात करणे अधिक चांगले असते. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जीवन हे मोठे नाही तर महान असले पाहिजे. हिंसा ही एक वाईट गोष्ट आहे, परंतु गुलामी ही त्यापेक्षाही वाईट गोष्ट आहे. शक्तीचा उपयोग वेळ काळ पाहूनच करा. माणूस कितीही मोठा विद्वान असला, जर तो इतरांचा द्वेष करण्याइतका स्वतः मोठा तर तो उजेडात हातात मेणबत्ती घेतलेल्या आंधळ्यासारखा असतो. हक्क मागून मिळत नसतो, त्यासाठी तुम्हाला संघर्षच करावा लागतो. तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित होऊ नका. बोलताना विचार करा, बोलून विचारात पडू नका. शब्दांना कृतीचे तोरण नसेल तर शब्द निरर्थक ठरतात.
मी असा धर्म मानतो जो स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व याची शिकवण देतो. कोणताही देव किंवा आत्मा जगाला वाचवू शकत नाही. धर्म हा विज्ञानाशी विसंगत असून चालत नाही, तो बुद्धिवादांच्या कसोटीवर टिकलाच पाहिजे. बौद्ध धर्म हा जगातील सर्वात महान धर्म आहे, कारण तो केवळ धर्म नसून एक महान सामाजिक सिद्धांत आहे. भगवान बुद्धाने सांगितलेल्या तत्वे अमर आहेत, पण बुद्धाने मात्र तसा दावा केलेला नाही. कालानुरूप बदल करण्याची सोय त्यात आहे. एवढी उदारता कोणत्याही धर्मात नाही. सामाजिक समतेचा बुद्ध इतका मोठा पुरस्कर्ता जगात कोणच झाला नाही. मी समाजकार्यात आणि राजकारणात पडलो तरी आजन्म विद्यार्थीच आहे. मी सर्वप्रथम आणि सर्वात शेवटी भारतीयच आहे. तुमच्या मताची किंमत मीठ मिरची इतकी समजू नका. त्यातील सामर्थ्य त्या दिवशी तुम्हाला कळेल तेव्हा तो विकत घेऊन पाहणाऱ्याकडे कंगाल कोणीच नाही. जर या देशात शस्त्र धारण करण्याचा अधिकार असता तर हा देश कधीच पारतंत्र्यात गेला नसता.
शूद्रांना
साऱ्या देशाला एका भाषेत बोलायला शिकवा, मग बघा काय चमत्कार घडतो ते. लोकशाहीचे दोन शत्रू म्हणजे हुकुमशाही, माणसामाणसात भेद आणणारी संस्कृती. मी महिलांच्या प्रगतीवरूनच ज्या समाजाची प्रगती मोजमाप करतो. लोकांनी आपले स्वातंत्र्य कितीही मोठा माणूस असला तरी त्याच्या चरणी अर्पण करू नये. तसेच त्याच्यावर इतका विश्वास ठेवू नये की जेणेकरून त्याला प्राप्त अधिकाऱ्यांचा तो लोकांच्या संस्था उद्ध्वस्त करण्यासाठी उपयोग करेल. अशा प्रकारे आपण जर या बाबासाहेबांच्या तत्वावर चालत गेलो तर आपल्या नक्कीच या जगामध्ये जगत असताना यश हे मिळणारच आहे. एवढंच बोलतो आणि मी आपल्या सर्व रजा घेतो.
भीमप्रेमींची.
Jay Bheem, नमो बुद्धाय. नव्या पिढीला एक नवा Jay Bheem.